गावातील रस्त्याच्या कडेला अज्ञातांनी फेकून दिलेली विषारी औषधाची बाटली लहान चिमुकलीने खेळण्यासाठी घेतली. मन सुन्न करणारी ही घटना आहे. पुढे काय घडलं पहा. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील मुंगशी येथील दुर्वा विनोद क्षीरसागर वयवर्ष 3 असं मृत चिमुकलीचं नाव आहे. तिनं औषध प्राशन केल्याची घटना तिच्यासोबत खेळणाऱ्या चिमुकल्या सवंगडीमुळे उघडकीस आली. त्यानंतर तात्काळ उलटीचा त्रास सुरू झाल्याने तिच्यावर वैराग इथं खासगी दवाखान्यात प्राथमिक उपचार करून तिला बार्शी येथील खासगी दवाखान्यात दाखल केले. परंतु तिचं शरीर साथ देत नसल्याने तिला सोलापूर इथं हलवण्यात आले. परंतु तिच्या संपूर्ण शरीरात विष भिनल्याने प्रकृती चिंताजनक झाली होती. त्यानंतर काल तिची प्राणज्योत मालवली. या घटनेनं मात्र मुंगशी गावात हळहळ व्यक्त होत आहे. अशा घटना समाजात घडत असताना पालकांनी देखील आपल्या लहान मुलांची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. तसेच विषारी औषधे वापरणाऱ्या व्यक्तींनी देखील ते औषध वापरल्यानंतर बाटली किंवा पॅकेटची काळजीपूर्वक विल्हेवाट लावली पाहिजे, तरच अशा दुर्घटना टळतील.